नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. मी तेजस देशमुख आणि आपण बघत आहात YouTube channel ज्याचं नाव आहे रोखठोक खालापूर News. आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे स्थानिक बेरोजगारांच्या हक्काचे आणि कंपन्यांमधील गूढ. 2 महिन्यापूर्वी आपण आतकरगाव grampanchayat हद्दीत कंपन्यांमध्ये स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा म्हणून आम्ही चौकशी करण्यासाठी गेलो होतो. पण काय झाले, कंपन्यांनी आम्हाला थेट पोलीस स्टेशनचा रस्ता दाखवला. स्थानिक असूनही केवळ कामाची चौकशी करणे गुन्हा ठरला का? या घटनेवर आम्ही आतकरगाव ग्रामपंचायतीला लेखी अर्ज दिला. कारण काही महिन्यापूर्वी शेजारील सातगाव ग्रामपंचायतीत अंमली पदार्थांचा साठा सापडला होता. आमच्या हद्दीत काही कंपन्या नामफलक न लावता सुरू आहेत. आतमध्ये काय उत्पादन चालू आहे याची माहिती ग्रामस्थांना नाही आणि विशेष म्हणजे ग्रामसेवकांनाही सर्व कंपन्यांची ठोस नावे माहिती नाही. कंपन्या टॅक्स भरतात, पण त्यांचे नाव आणि काम गुलदस्त्यात आहे. एका जागरूक नागरिकांच्या भूमिकेतून आम्ही ही माहिती मागवली. ग्रामपंचायतीने दिलेली अपूर्ण माहिती आज ग्रामसेवकांशी संवाद साधून आम्ही पूर्ण करून घेतली आहे. कंपन्यांना नाम फलक लावणे खरंच गरजेचे आहे का? कंपन्यांमध्ये नेमकं काय चाललंय? या सगळ्याचा प्रश्नांचा रोखठोक मागोवा आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत.
मी प्रवीण भालेराव आणि आमचे पत्रकार बंधू तेजस देशमुख. आज आम्ही आलेलो आहे आतकरगाव grampanchayat कार्यालयावर. आपण एक कार्यालयाला पत्र दिला होता, कंपन्यांना नेमप्लेट लावण्यासाठी नोटीस द्यावं म्हणून. तर सदरील माहिती आम्हाला अपुरी दिले असं आम्हाला समजतंय. त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया येथील ग्रामसेवक सूर्यवंशी साहेबांकडून. हो साहेब, एक आपण माहिती विचारली होती तुम्हाला आणि नोटीस द्यायला सांगितलं होतं. आपण आता एक तक्रारी अर्ज केला होता.
कुठल्या?
म्हणजे पहिले आपण जेवढ्या ग्रामपंचायत सभा झाल्या त्या ग्रामसभेमध्ये आपण सांगितले की ज्या ज्या कंपन्यांना गेटवर नावं नाहीत, म्हणजे माहिती नाही कंपनीची, त्यांना तुम्ही नोटीस द्या.
हा. बरोबर.
आम्ही तोंडी सांगून तुम्हाला का ते करता आलं नाही. त्यानंतर आपण एक त्याची नोटीस दिली तुम्हाला लेखी की तुम्ही त्या अनुषंगाने त्यांना ते पत्र द्या. तर तुम्ही तसे पत्र दिलं.
बरोबर.
तर ह्या ज्या नोटिसा आहेत, आता ही कुठली आहे, मित्रा स्टील. आता ह्या ज्या कंपन्या आहेत त्या कुठे आहेत जरा आम्हाला जरा सांगाल काय?
आता हे आपल्याला कसं सांगायचं?
हां, आता तुम्ही जर त्या कंपनीला टॅक्स जमा करताय, grampanchayat अंडरमध्ये आहे, तुम्ही त्या कंपनीला नोटीस दिल्यात तर कसं सांगता येईल?
तिकडनं सांगायचं.
म्हणजे हा काय तुमचा उत्तर मला काय
नाही नाही, कसं सांगायचं म्हणजे तुम्हाला दाखवायचे म्हणजे काय दाखवायचं
नाही, तुम्ही सांगा की कुठल्या कंपनीच्या बाजूला आहे ही, कुठं आहे.
ते कर्मचारी ना तुम्हाला बघायचे, कर्मचारी नाही सोबत, कर्मचारी सोबत ना तुम्हाला या सगळं दाखवतो कुठे कुठे.
म्हणजे आता तुम्ही सदर कंपन्या, आता ही मित्रा स्टील ही त्या विनसच्या समोरची कंपनी आहे, मग तिचा तो जुना नाव आहे, आता तो नाव तोच आहे का?
हा. तर आमच्या रेकॉर्डला तेच नाव आहे.
दुसऱ्या कंपनीचं नाव दिलेलं आहे तुम्ही, शिकागो सिमेंट, ही कुठे आली?
शिकागो. ते तिथेच असेल ना त्यांच्याच याच्यात, त्यांचेच आहेत ना ते.
साहेब, तुम्ही प्रत्येक कंपनीमध्ये जाताय, तुम्हाला माहिती पण असणार.
आम्ही हे बघा, जातात म्हणजे कशासाठी? टॅक्सीसाठी आपण जातो.
हां, मग तुम्हाला माहिती नाही असं दाखवू नका.
हा, नाही नाही, दाखवते तुमचं. तुम्हाला या कंपन्या बघायच्या असेल ना तर आमचे कर्मचारी तुम्हाला दाखवेल त्या कंपन्या तिथं कुठे कुठले काय.
पण एक आता एक अंदाजे सांगा कुठल्या कंपनी, कारण ह्याच्यामध्ये आहेत ना आम्हाला असं वाटतं की तुम्ही अपुरी माहिती दिली, कारण तुम्ही अपुऱ्या नोटीस पाठवल्यात.
कसं काय, कशावर कशावर
म्हणून मी तुम्हाला विचारतो पहिले ह्या कंपन्या सांगा, मग उर्वरित कंपन्या मी सांगतो तुम्हाला की त्या कंपनीने तुम्ही नोटीस का दिली नाही.
कुठल्या ज्यांचे बोर्ड नाही आहे त्यांना दिले ना आपण. आता याचे बोर्ड नाही आहे म्हणून दिले आपण यांना.
हा, मग तेच बोलतोय की हां, हे ही कंपनी तुम्ही जेव्हा मला सांगाल की ह्या कंपनीला दिले, तर उर्वरित कंपन्या कुठल्या राहिल्यात आणि त्यांना का तुम्ही दिले नाही, हा आमचा प्रश्न आहे.
कुठल्या आता उर्वरित सांगा मला आता. उर्वरित आता ते आपले
मला तुम्ही ह्या कंपनी जेव्हा सांगाल तर मी तुम्हाला सांगेल पुढच्या, नाहीतर तुम्ही मी ती कंपनी सांगा तुम्ही हेच बोलायचे ना ह्याच कंपनी आहे ती, असं नको व्हायला.
कुठल्या म्हणजे आता नाही, कसं कसं होणार? तुम्ही सांगा ना, आपण दिले आता ही मित्र दिली, शिकावी दिली, आता पुढची बघा कुठली ती
पुढची कंपनी आहे house of power.
काय house of Power. हा, ही पण याच्या पण बोर्ड नाही आहे ही पण.
हां, हाऊस नाही, house of power,
नंतर Bombay rubber industry, बरोबर आहे.
Bombay rubber industry आणि मे वेनकॉन.
वेनकॉन हा, मग आता याच्या व्यतिरिक्त
आता ही मे वेनकॉन आमच्या माहितीनुसार ती मसाले कंपनी आहे.
बरोबर.
तिच्या आतमध्ये ऑफिसच्या तिथं नेमफलक आहे, पण गेटवर नेमफलक नाही आहे. आता तुम्ही अशा नोटिसा किती दिल्या त्याच्यामध्ये? 5 कंपन्यांना नोटीस दिल्या, 5 कंपनी.
सहा दिल्या, सहा दिल्या. हा, ज्यांचं नाव नाही त्यांचं.
आता मी तुम्हाला विचारतो की आपण आता आडोशीपासून सुरुवात केल्यानंतर ते ॲडव्हान्स केमिकलची जी कंपनी आहे तिच्या आता गेटवर दुसऱ्या मालकाने घेतले तो नाव आहे, त्याच्या पुढचे जो पत्र्याचा शेड जो उभा आहे, जी कंपनी आहे तिला का नोटीस दिली नाही? तिच्या गेटवर नाव नाही आहे.
तिथं आमच्या रेकॉर्डला कुठली ती काय नाव म्हणून भाऊ या इकडे.
कसं रेकॉर्ड? आज तुम्ही NOC दिले असणार ना भाऊसाहेब, आज तुमच्या रेकॉर्डला सगळं आहे, का नोटीस दिली नाही?
असेल ना रेकॉर्डला असेल, रेकॉर्डला असेल बघा.
कसं आहे माहिती आहे का, ज्यादा कंपन्या बऱ्याचशा विकल्या गेल्या त्या.
पुढे पुढे येतो की संदीप भाऊंनी ज्या चाली आहेत तिथे, त्या चालींच्या तिथे एक गोडाऊन त्यांनी भाडे करारावर दिलेला आहे आणि तिथं जो काही उत्पादन होतो त्याबद्दल काहीच माहिती नाही, त्याला एखादी नोटीस का दिली नाही तुम्ही? ती माहीत असली पाहिजे तो आतमध्ये काय बनवतोय, नाही तर अनुमान बनवेल.
कुठल्या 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 दाखवलं तुम्ही?
संदीप भाऊच्या ज्या जे चाली आहेत तिथं जे इमारत आहे त्याच्या समोरचा जो गोडाऊन आहे, जिथं जुनी grampanchayat होती आपली कार्यालय, त्याच्या बाजूचा जो गोडाऊन आहे ती पोलीस चौकी आहे, त्याच्या समोरची जी कंपनी आहे ब्लॅक कलरचा गेट आहे, पोलीस चौकीच्या समोरची TM प्रिंटरच्या नेमके समोरचीच.
2 मिनिटं आता आठवण करून देतो. माग ज्या कंपनीच्या गेटवर मी विचारपूस करायला गेल्यानंतर आम्हाला ज्यांनी पोलीस चौकी दाखवली,
ऑनिक्स मेटल ना ते, म्हणजे ही येते शवाला पाचशे.
मग त्यांना का नोटीस नाही दिली?
त्यांना नोटीस का नाही? मार्बल कंपनी आहे त्या
शवाला म्हणून त्यांना पण दिले असेल ना शवाला पाच त्यांना दिले.
हा, जेवढ्यांना दिले ते आम्हाला द्या.
मार्बल कंपनी जी आहे तिच्या गेटवर नाव नाही आहे. परत जो साईडला जो काय
कुठला तरी बाजूला
भाडे तत्वावर
हा तो कुठल्या कंपनीचा गोडाऊन आहे त्याबद्दलची माहिती नाही.
आणि त्यांचं काम चालू आहे मला आता.
मग माहिती आपण नेम भलच तुम्हाला सांगितलं होतं, तर तुम्ही जे जे नाही आहे तिथं तुम्ही दिल्या पाहिजे होत्या.
काम चालू असो नाही तर नसो भाऊसाहेब, या तलावर जी कंपनी बंद आहे, अजून आली पण नाही, तिन्ही नेम फलक लावलेला आहे, मग यांनी लावायला नकोय का?
त्यांनी लावलंच नाही ना, त्यांचं काम आहे अजून.
पुढे आल्यानंतर ते पण मी तुम्हाला नंतर सांगतो. बरं, आम्ही आता मला सांगा तर ठीक आहे, ह्या ह्या कंपन्यांना तुम्ही पत्र का दिलं नाही की गेटवर नाव द्यावं?
आता हे बघा, हे बघा
आता तुम्ही जे आपल्या अर्जानुसार त्या पाचच कंपन्यांना पत्र दिलं, आता ते म्हणतात की एक शोधतो, आता ते
आहेत आपल्याकडे, ते दिले असेल मला वाटतं, काढलं सर कुठल्या
त्यातलं एखादं भेटेल, पण बाकीच्या कंपन्यांना काय?
या पिरामिड दिली.
पिरामिडला सायकल दिली आहे आहे का तुमच्याकडे?
डेकॉरला पण दिली.
हे बघा, गुजरातवाला दिलेली, SPS engineering वाला दिले, शावाला पोस्ट तुम्ही काय ना दिले, डेकरवाला ग्रॅनाइटवाला दिले, तुम्ही सर्व दिले.
डेकॉर कंपनी, डेकॉर कंपनी ना डेकॉर.
मग तुम्ही अपुरी माहिती दिली.
सगळं त्यांनी ते पेपर देतात.
जर तुम्ही दिले तर ते द्या ना आम्हाला.
आता त्यांनी पेपर देतात.
त्या आम्ही जर अर्ज करतोय आणि तो अर्ज मॅच नाही होईल आम्हाला दिसतंय, तर आम्ही पण इथलेच रहिवासी आहेत ना.
आता झालं, आता झालं बघा, आता सर्व म्हणून तुम्ही देताना सर्व बघून दिलं पाहिजे ना.
ते जे गोडाऊन आहे ते भाडे तत्वावर काही दिलेले आहेत त्यांनाही नोटीस द्या,
अजून नाही बघा, त्यांचे आपल्याकडे पेपर आलेले नाही. त्यांचे भाडे त्यांच्या जागेत आहे, त्यांनी आपल्याकडे येऊन त्या
दिले पाहिजे भाऊसाहेब. मग तुम्ही तसं नोटीस पाठवा grampanchayat करणार की आम्ही त्याच्यासाठी मग परत त्याला अर्ज करू की
त्यांनी आता ते
बरोबर आहे का?
ह्या कंपनी तिथं काही कुठल्या ह्याच्यावर भाडे तत्वावर दिले ते आम्ही सांगू का तुम्हाला?
कुठले यायला
गोडाऊन येतं आता ते भाऊंच्या तिथलं
हा हा फक्त हे बघा गोडाऊन, हे दोघे गोडाऊन त्यांच्या जागेत त्यांना तोपर्यंत ते देत नाही तोपर्यंत आपल्याला ते होणार नाही. हे बघा, हे पण झालं, ठीक आहे, उलट जास्त आहे आता.
होणार नाही म्हणजे कसं काय? तुम्ही त्यांना नोटीस द्या की तुम्ही जे काही प्रोडक्ट बनवा म्हणजे
ते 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 आता grampanchayat ठरवणार ना ते. आता त्यांना मी विषय घेतो तो मीटिंगमध्ये
grampanchayat
विषय घेतो की जे काही त्यांनी केले आहेत ना, कुठले गोडाऊन असतील ते
हे तुम्हाला टॅक्सेस भरतात ना.
त्यांचे कुठं अग्रीमेंट आता नवीन नाही आहे ना ते. हे गोडाऊन संदीप भाऊचे नवीन आहेत,
नवीन म्हणजे आता की मला वाटतं 2 वर्ष झालं तो गोडाऊन चालू आहे.
मग त्यांचे असेल, त्यांच्या नावावर असेल ते, त्यांच्या नावावर असेल ना, त्यांच्या नावावर आता घरपट्टी त्यांच्या नावावर असेल ना, संदीप भाऊच्या नावावर घरपट्टी असेल, त्यांच्या जागेत जर असेल तर त्यांच्या नावावर असेल ना ते.
कोणाचे? हा, अहो पण त्यांनी कोणाला जे भाडा त्याची कॉपी तुम्हाला दिली पाहिजे ना. त्यांचे म्हणजे मी माझ्या घरामध्ये काहीतरी आणून बनवलं असं होतो का त्याचा अर्थ?
कसं काय त्यांना बघू, विचारावं लागेल ना त्यांना सर्व.
म्हणजे कोण माझ्या घरामध्ये येऊन काय माल बनवतोय, उद्योग बनवतोय, कुठला प्रोडक्ट बनवतोय याची माहिती नको?
आता ते मग विचार त्यांना मीटिंग मध्ये घेतो तो विषय आणि त्यांना सांगतो की काय.
तुम्ही जबाबदार पदाधिकारी अधिकारी आहे साहेब, आम्हाला सांगण्याची गरज नाही वाटली पाहिजे.
म्हणून मी सांगतोय मग आता ते त्यांचं जागेत जर कोणी हे करत असेल ना, त्यांना विचारतो मी, तुमचं तुम्ही स्वतः वैयक्तिक करताय, ते वैयक्तिक पण करू शकतात ना ते प्रोडक्शन काय असेल तर.
मी एखाद्याला भाड्यावर खोली भाड्याने राहण्यासाठी देणं आणि कोणाला तरी प्रोडक्ट म्हणजे
आता आपण कसं ठरवणार? मी काय बोलतो, आपण कसं ठरवलं की त्यांनी भाड्याने दिली असेल असं? त्यांनी वैयक्तिक पण करू शकतात ते प्रोडक्शन काय करत असतील तर.
मग त्याची काहीच माहिती नाही तुमच्याकडे अजूनपर्यंत, 2 वर्ष झाली. आम्ही सांगितल्यानंतर आता तुम्ही माहिती विचारून घेणार
तसं नाही, गोडाऊन आहे त्यांच्या, गोडाऊन त्यांच्या नावावर आहे, त्यांचं टॅक्स भरत असतील त्या संदर्भात. त्याची चौकशी करायला पाहिजे, चौकशी करायला लागेल ना त्याची.
असतील म्हणजे काय तुमच्याकडे? तर मी काय म्हणतोय तुम्हाला, आजची मी गोष्ट विचारायला आले का तुम्हाला?
तुम्ही हे बघा, तुम्ही हे बघा, तुम्ही काय माहिती मागितली?
2 वर्ष झाली.
तुम्ही माहिती काय मागितली?
माहितीचा विषय सोडा, मी ग्रामस्थ म्हणून पण तुम्हाला विचारतोय.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
मी ग्रामस्थ म्हणून विचारू शकत नाही का?
तुमचा अर्ज काय? मग तुमचा अर्ज काय आता?
माझा अर्ज हेच आहे की सगळ्या जे काय आहेत त्यांच्या नेम प्लेटवर, गेटवर नेम प्लेट असले पाहिजे.
अर्ज हा आपला झाला, बरोबर आहे, बरोबर आहे. ते आपण दिले तुम्हाला, सर्व पेपर दिले.
तो तिथे व्यावसायिक आहे आणि तो जो व्यवसाय बनवतोय त्याचा नेम प्लेट असली पाहिजे, जागा कोणाची असू द्या
पण व्यवसाय ऐका, त्यांच्या जागेत तुमच्या घरात तुम्ही स्वतः जर प्रोडक्शन करत असतील तर कसं तुम्हाला सांगते?
स्वतः.
आम्हाला कसं माहित पडेल की तुम्ही तुम्ही केलंय का दुसरं?
मग तुम्ही grampanchayatवाले तुम्ही माहिती घेतली पाहिजे ना, की आम्ही ते पण सांगायचं की ह्यांचा प्रोडक्ट काय म्हणून.
कसं कसं? ठीक आहे, आम्ही बघतो, मी देतो त्यांना पत्रव्यवहार करतो त्या संदर्भात त्यांची.
चुकीचं काय बोलू नका भाऊसाहेब.
तुम्ही जे बोलतच नाही मी ते
म्हणजे आम्ही सांगायचं का कुठली ती कंपनी प्रोडक्ट बनवते ते काहीतरी म्हणजे त्याची जागा आहे तो बघाल, असं तुम्ही डायरेक्ट सांगताय तुम्ही कसं काय?
कसं आम्ही कसं आम्ही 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 घेतो ना माहिती त्यांची, माहिती मी तुम्हाला देतो, ती काय असेल तर ती पण माहिती देतो तुम्हाला.
आता तुम्ही ती माहिती द्याच आणि जे बाकीचे काय कंपनी राहिले असतील त्यांना पण नोटिसा पाठवा.
ठीक आहे, हे झाले ते, हे काय आहे ते का देतो तुम्हाला, झाले ते.
कुठले कुठले तुम्ही टिकमार्क केले?
हे बघ
भाडे तर तो कोणी पण देऊ द्या, आम्हाला त्याबद्दल काही तक्रार नाही. फक्त माहिती असली पाहिजे, ग्रामस्थांना माहिती असली पाहिजे, grampanchayatला माहिती असली पाहिजे.
माहिती
हा आमचा एक उद्देश आहे सांगण्याचा.
असेल ना, ते माहिती असेल.
ते कमवतात काय करतात त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न झाला, त्यांची जागा झाली ती. आमचं फक्त हेच म्हणणं आहे की ते तिथं बनतंय काय नक्की माहिती असलं पाहिजे की नको.
बरोबर बरोबर.
त्या पत्रात पण आपण तेच उल्लेख केलेला आहे.
द्या, द्या ना.
भाऊसाहेब SPS वाले नाही घेतली,
हा, HPS आले नाही घेतले आपण.
मग त्याच्याकडे दिले ना ते.
HPS आले बरोबर आहे. बघा, HPS engineering, ही आहे HPS engineering आहे.
हा, म्हणजे त्यांच्या नावाने दिली ती.
तर माझ्याकडे बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
त्यांची आहे का ते?
हा तो झाला विषय बरोबर.
ओके, चला त्याला टिकमार करा मग.
नंतर संदीप पाटील गोडाऊनची माहिती घ्यावी बरोबर.
हां ठीक आहे. मग
पोलीस चौकी समोर ती कुठली ती? ठीक आहे, शाहूवाला 5 7 बरोबर आहे.
सव्वा
हा झाला.
तो ब्लॅक कलरचा गेट तोच ना, बरोबर ना?
हा तो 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 नंतर मार्बलची तुमची डेकोर कंपनी बरोबर. आणि तुम्ही ती बोलत होते ना ती ॲडव्हान्सच्या बाजूला ती पिरामिड आहे बरोबर. आणि आता ही तुझे माहिती आहे का कुठली आहे तुझे वाले?
जी समोर.
BPCL company झाले, ओके झाले. फक्त ते तुमचा विषय राहिला, बरोबर तुम्हाला मिळाले आता, बरोबर. ते दिवस म्हणजे
ठीक आहे. आता यांचं फक्त ते तेवढं त्यांना कुठल्या पद्धतीने माहिती हां
ती फक्त आता यांचे राहिले, संदीप भाऊचेच राहिले फक्त, बाकी सर्व कंपन्याचे मिळाले तुम्हाला, बरोबर आहे, मिळाले, ओके.
आपण हां स्थानिकांच्या नाही, फक्त ते प्रोडक्ट काय बनते ती माहिती आपल्याला असली पाहिजे.
हा, ते माहिती तुम्हाला मी त्यांच्याकडनं घेऊन देतो ना, त्यांचं घेऊन मग देतो आम्ही त्यांच्याकडनं घेऊन, बरोबर.
आपण तसा अर्जामध्ये पण उल्लेख केलेला आहे. हां
अजून
ठीक आहे. अजून एक दोन कंपन्या आठवत नाही मला, पण आठवलं तर तुम्हाला मग तसं कॉल करून सांगतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल,
तसं त्यांना नोटीस द्या.
ओके.
आपण ह्या कंपन्यांना पत्र दिलं आहे 7/11/2025 रोजी, म्हणजे जवळपास आता महिना होऊन गेला.
बरोबर
त्यांनी काय अजून त्याची दखल घेतली नाही तुमच्या पत्राची, नोटीस.
बरोबर बरोबर.
त्यांना स्मरणपत्र म्हणून द्या, नाही तर त्यांच्यावर कारवाई करा.
ते परत एक स्मरणपत्र देऊ ना आपण त्यांना.
दिले का तुम्ही?
नाही, आता देऊ, मिटिंगला ठराव करू, मिटिंगला ठराव करू.
झालं ना, आता महिना होऊन गेला.
आता मिटिंग होईल ना आमची आता मासिक, ठराव करून परत स्मरणपत्र देऊ आपण त्यांना.
त्याच्या ठेवून मीटिंगमध्ये ठराव घ्यायला लागतो.
मग मीटिंग मध्ये विचारलं पाहिजे ना, मिटिंग नोटीस करताना आपण
अहो, एकदा नोटीस टाकली की त्याचा संपला विषय झाला तिथं. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला तुम्ही त्या मीटिंगमध्ये विषय, आता एखादी मीटिंग जर 10-15 दिवसावर लागले असेल तर तोपर्यंत
नाही ना, कसं आहे, आपली दर महिन्यात मिटिंग लागते आपली इकडे पण.
ठीक आहे. तुम्ही आता काय करा, महिना होऊन गेलाय, त्यांना स्मरणपत्र द्या.
बरोबर
नसतील लावत तर त्यांच्यावर कारवाई करा. पोलीस स्टेशनला पण पत्र द्या. नसेल तुमच्याकडनं होत तर आम्हाला सांगा, आम्ही ते करतो.
बरोबर, करू आम्ही ते नोटीस स्मरणपत्र.
ठीक आहे. आपण ग्रामपंचायतला 10/10/2025 रोजी एक पत्र दिलं होतं. पत्र असं होतं की आपल्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या काही बेनामी कंपन्या आहेत, म्हणजे ज्यांच्या गेटवरती नाव नाही, माहिती नाही, अशा कंपन्यांना आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून grampanchayat थ्रू तुम्ही नोटिसा द्या आणि त्यांच्या गेटवरती नामफलक आणि माहिती लिहिण्यासाठी त्यांना सांगा. तर आपण तसं पत्र दिल्यानंतर ग्रामपंचायतनी ह्या कंपन्यांना 7/11/2025 रोजी नोटिसा बजावलेल्या आहेत. पण आपण तक्रारी अर्ज केल्यानंतर आपण जी माहिती तक्रारी अर्ज केले तर आपल्याला ती माहिती कशी मिळणार, यांनी कोणकोणत्या कंपनीचा नोटिसा काढल्यात, तर ते आपण माहिती मागितल्यानंतर ग्रामपंचायतनी ती माहिती आपल्याला अपुरी दिली. पण आपण आता विचारणा करण्यासाठी आल्यानंतर काही कंपन्यांची माहिती भेटली, एक दोन कंपन्या राहिल्यात, त्या त्यांना द्यायला सांगितल्यात. त्यामुळं ग्रामपंचायतनी पारदर्शक काम करावं ही आमची अशी विनंती आहे. आणि ते करत जरी असेल तरी ते आम्हाला दाखवले पाहिजे, कारण आम्हाला जर पूर्ण माहिती दिली असती तर आज आम्ही ग्रामपंचायतला विचारायला आलो नसतो. तरी असे बरेचसे प्रश्न आहेत, एक एक प्रश्न आम्ही घेऊ आणि तुमच्यापर्यंत ग्रामस्थांपर्यंत पोहोचू.